साताऱ्यातील संभाजीनगरमधील गोविंदनगर कॉलनीत श्री राधाकृष्ण मंदिराचे काम पूर्णत्वास येत असून दिनांक सात जुलै रोजी सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटांनी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा सोळशी येथील शनेश्वर देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य तपोनिधी शिवयोगी नंदगिरी महाराज उर्फ शनी महाराज यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसेच या कार्यक्रमासाठी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, नामदार महेशदादा शिंदे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे, जिल्हा शल्य चिकित्सक युवराज करपे, माजी अर्थ व शिक्षण सभापती सुनील काटकर, सतीशराव माने, सरपंच संभाजीनगर इत्यादींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दिनांक सहा जुलै रोजी दुपारी तीन ते सहा वाजता देवाच्या मूर्तीचे व कलशाची मिरवणूक निघणार आहे. तरी सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार सदर कार्यक्रमास उपस्थित राहून दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती गोविंदनगर मित्रमंडळातर्फे करण्यात आलेली आहे. सदरची माहिती संभाजीनगरचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व गोविंदनगर कॉलनीतील रहिवासी श्री अनिल उर्फ राजू पिसाळ यांनी दिलेली आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.